यानंतर अर्ष कालेकर, नवीन मराठी शाळा.
नमस्ते, मी अर्षाक्षी कालेकर, एकता दुसरी कोकिळ वर्ग. मी आज तुम्हाला एक नाट्यछटा करून दाखवणार आहे. त्या नाट्यछटेचं नाव आहे माझी आई होम मिनिस्टर. काय रे नाही त्या हक्का मारली काय, इतके दिवस खेळायला नाही आलो. अरे ती तर खूप मोठी मजा आहे. माझी आई जे दोन वर्षापासून जे प्रयत्न करत होती ते एकदाशी खरं झालंच. काल चक्क होम मिनिस्टर वाल्यांचा फोन आला, परवा येणार आहे ते आमच्या घरी. काय मजा! अरे मजा कसली, सर्वांसाठी सजा झालेली आहे. आमच्या मातोश्री स्वतःही शांत बसत नाही आणि दुसऱ्यांना पण शांत बसून देत नाही. सर्वांसाठी एवढी मोठी कामाची यादी तयार करून ठेवली आहे. ते म्हणत नाही का, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. नव्हे नव्हे नव्हे, आमच्या मातोश्रीसाठी आतेश भाऊजी येती घरा, मलाच होम मिनिस्टर करा अशी गत झालेली आहे. आणि आमच्या मातोश्रीला घरातल्या सगळ्या वस्तू जुन्या वाटत आहे. त्या पडद्यापासून ते पाय पुसण्याचं कापडपर्यंत सगळं शेजारच्या काकूंकडून घेतलंय. आम काय काय म्हणतो, आमचं घर नाही दिसणार का टीव्ही मध्ये. आणि आणि बाबांना कसं कळालं की आमच्या घरी होम मिनिस्टर येणार आहे? अरे ती तर खूप मोठी मजा आहे. माझे बाबा काम करून घरी येत होते. आई मस्तपैकी नटून बाबांचं स्वागत करत होती. आईचे स्वागत आणि घरातले बदल पाहून बाबा म्हणाले, दया कुछ तो गडबड है दया. तर बाबांना मीच सांगितलं, बाबा हे आपलंच घर आहे, आपल्या घरी होम मिनिस्टर येणार आहे ना, म्हणून आईने आपल्या घराचा मेकओव्हर केलाय. हो हो, बाबांना सुद्धा खूप काम असतात. पहिलं काम म्हणजे पाठांतर, की घरातली कुठली वस्तू कुठे ठेवली आहे. पहिला हल्ला झाला ते थेट स्वयंपाकघरात. आईनी पिठाची बरणी कुठे हे पाहण्यासाठी आईनी ती काढली आणि ती पिठाची बरणी माझ्या बाबांच्या डोक्यावरच पडली. इतके सगळे झाल्यानंतर आई मात्र बोलतच होती. हो, आणि हे बघा, आतेश भाऊजी कधीही काय पण विचारू शकतात, पै म्हणून लग्नापर्यंत आतापर्यंत लक्षात ठेवा. आणि बाबा मला हळूच म्हणाले, कशाला त्या जुन्या आठवणी लक्षात ठेवायच्या, बरं झालं हे आईने नाही ऐकलं, नाहीतर महायुद्ध झालं असतं.
पण आई मात्र तिथे बोलतच होती. आणि हे बघा, आतिश भाऊजींनी विचारलं की लग्नानंतर पहिले कुठे फिरायला गेलेला, की म्हणा गोव्याला गेलेलो, असं नका म्हणू की पुणे दर्शनाला गेलेलो का. अरे आईचं जरा इम्प्रेशन तर पुरून दे मैत्रिणीवर, म्हणून हा सगळा खटाटोप. आणि आईला मात्र खात्री झालीये की मीच होणार होम मिनिस्टर. पण बाबांना मात्र वेगळं टेन्शन आलंय, जर का ही होम मिनिस्टर झाली हिला उचलायचं कसं. धन्यवाद.